नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar24tas आणि शहापूर विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीचा निकाल समोर येत आहे. आता आपण जर पाहिलं तर यापूर्वी आपण सहाव्या फेरीचा मतमोजणी निकाल आपल्याला दाखवला होता, त्यानंतर 12व्या फेरीचा दाखवला होता आणि आता 18वी फेरी आपल्यासमोर आलेली आहे. आणि याचा मतमोजणी निकाल असा आहे की शहापूर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांना जवळपास 58,694 मतं पडलेली आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोड यांना 54,448 मतं पडलेली आहेत. जिजाऊच्या रंजना उघडा यांना 31,279 मतं पडलेली आहेत. यामध्ये दौलत दरोडा हे 4,246 मतांनी आघाडीवर आहेत. तर यानंतर हरिश्चंद्र खंडवी जे मनसेचे उमेदवार आहेत त्यांना 4,474 मतं पडलेली आहेत आणि इतरही काही उमेदवार त्यांना मतं पडलेली आहेत. मात्र ह्या फेरीमध्ये आताही दौलत दरोडा हे आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत 24 फेऱ्यात आणि 24 फेऱ्यातली हे 18वी फेरी, त्यामध्ये दौलत दरोडा हे आघाडीवर येत आहे. मतमोजणीचा निकाल यापुढे देखील चालू राहणार आहे. मात्र पहिल्या फेरीपासून तर 18व्या फेरीपर्यंत दौलत दरोडा महायुतीचे जे उमेदवार आहेत तेच आघाडीवर असल्याचं चित्र सध्या आपल्याला दिसत आहे.